सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा 5, राष्ट्रवादीचा 5 तर शिवसेनेचा 6 जागांवर दावा. पुढील आठवड्यापासून नेत्यांच्या बैठका. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सध्या मतदार यादी अंतिम करण्याचे काम सुरू आहे. 15 सप्टेंबर नंतर विधानसभेची आचारसंहिता जाहीर होऊ शकते. तत्पूर्वी महाविकास आघाडी व महायुतीचे जागा वाटप होईल. सध्या तरी काँग्रेसने 5, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने 6 तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानेही 5 जागांवर दावा केला आहे. पण जागा वाटपात सोलापूर जिल्ह्यातील कोणता मतदारसंघ कोणाला मिळणार हे स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घेऊन कोणता मतदारसंघ कोणासाठी सोडायचा, त्या ठिकाणी तगडा उमेदवार कोण असू शकतो याची यादी तयार होईल. जागा वाटपाचा तिढा यशस्वीपणे सुटला तर ठीक, नाहीतर महाविकास आघाडी व महायुतीतील मित्रपक्ष स्वतंत्रपणे लढू शकतात अशीही शक्यता वर्तवली जात. पुन्हा राज्याची सत्ता हाती यावी म्हणून भाजप महायुतीकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे 2.5 वर्षानंतर पायउतार व्हावे लागलेली महाविकास आघाडी देखील सत्तेसाठी सूक्ष्म नियोजन करीत आहे. पण त्यांची युती आघाडी होणार का याची सर्वांनाच उत्सुकता आहे. कारण जागा एक आणि इच्छुक अनेक अशीच स्थिती सर्व विधानसभा मतदारसंघात आहे. त्यात पुन्हा 2019 व यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढलेली उद्धव ठाकरे यांची शिवसेना विरोधकांसोबत आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी कोणत्या जागा सोडायचा याचा तोडगा कसा काढला जाणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, मोहोळ, करमाळा, सांगोला या मतदारसंघात हाच पेच निर्माण होणार आहे. दुसरीकडे भाजपसमोरही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जागा वाटप करताना मोहोळ, दक्षिण सोलापूर, शहर मध्य, सांगोला, माळशिरस या मतदारसंघासंदर्भात काय निर्णय घ्यायचा याचे आव्हान असणार आहे.